काल जो जी आर Manoj Jarange यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामुळे मुंबईमध्ये जे काही प्रकार घडले, ते हायकोर्टाचे आदेश ऐक आल्यानंतर सुद्धा ते म्हणत होते की आम्ही इथून जाणार नाही. तर ज्यावेळेस ज्याला जे औषध लागू होतं ते औषध लागू केलं जातं, त्या पद्धतीनं त्यांना कागद दिल्यानंतर ते जातात. ही त्यांची आजपर्यंतची परिस्थिती आहे आणि यामागचा अनुभव आहे. त्यामुळं त्यांना काल एक परिपत्रक दिलं आहे, ज्याच्या त्या परिपत्रकाचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नाही, नोंदींचाही काही संबंध नाही.
Manoj Jarange Patil यांच्या उपोषणानंतर सरकारने काल एक जी आर काढला आणि या जी आरवरून ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समाजातल्या सगळ्या नेत्यांमध्ये संभ्रम जो आहे तो निर्माण झाला. ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय का? तायवाड्यांचं देखील असं वक्तव्य आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही. आणि छगन भुजबळ जे आहेत ते ते देखील म्हणतायत की जे काही उपोषणं सध्या सुरू आहेत ओबीसींचे ते उपोषण आता हळूहळू तीव्र करण्यात येतील. आणि लक्ष्मण जे हाके जे आहेत ते ओबीसीचे नेते ते देखील म्हणतायत की जो जी आर जो आहे तो जी आरची होळी करा. आणि त्यानंतर माझ्यासोबत धनराजजी गुट्टे आहेत, वंजारी समाजाचे नेते आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कार जी आर निघाला आणि पूर्ण अभ्यासाच्या नंतर नेमकं काय प्रतिक्रिया, त्यामध्ये जी आरमध्ये काय आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का वगैरे लागू शकतो का?
सदरील काल जो जी आर Manoj Jarange यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामुळे मुंबईमध्ये जे काही प्रकार घडले, मुंबईकर एकदम परेशान झाले होते आणि या मुंबईकरांना जीवन जगत असताना अडचण निर्माण करत होते. कारण आंदोलनाची परवानगी ही आझाद मैदानापुरती होती, पण पूर्ण मुंबईचा जो कुलाबाचा पट्टा आहे, जो दक्षिण मुंबई ज्याला आपण म्हणतो, त्या पूर्ण पट्ट्यामध्ये नासधूस करणे, धिंगाणा करणे असं सर्व टी व्हीवर सर्व महाराष्ट्र पाहतोय, देश पाहतोय. आणि हे सर्व असताना हे लोकांना सांगितलेलं कळत नव्हतं, पोलिसांचे आदेश ते ऐकत नव्हते. हायकोर्टाचे आदेश ऐक आल्यानंतर सुद्धा ते म्हणत होते की आम्ही इथून जाणार नाही. तर ज्यावेळेस ज्याला जे औषध लागू होतं ते औषध लागू केलं जातं, त्या पद्धतीनं त्यांना कागद दिल्यानंतर ते जातात. ही त्यांची आजपर्यंतची परिस्थिती आहे आणि यामागचा अनुभव आहे. त्यामुळं त्यांना काल एक परिपत्रक दिलं आहे, ज्याच्या त्या परिपत्रकाचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नाही, नोंदींचाही काही संबंध नाही. मंत्रालयातून रोज असे हजारो परिपत्रक, प्रत्येक साधा पाच लाख रुपयांचा सिमेंट रोड जरी केला तर ते कालच्यासारखंच एक परिपत्रक निघतं, तेच परिपत्रक त्यांना दिलं आहे. आणि त्याच्यावरच गेल्या वर्षी देखील त्यांनी गुलाल उधळला वाशीमध्ये, कालसुद्धा त्यांनी गुलाल उधळला. आणखी भविष्यात ते किती वेळा गुलाल उधळतील हे सांगता येणार नाही, कारण कालच्या परिपत्रकामुळे आरक्षणाला ओबीसींच्या कुठलाही धक्का लागलेला नाही. खरा ओबीसी जो आहे तो कालही सुरक्षित आहे, आजही सुरक्षित आहे. कालच्या जी आरची आता लक्ष्मण हाके सर असतील, बबनरावजी तायवाडे असतील, नामदार भुजबळ साहेब असतील, ॲडव्होकेट ससाने असतील, हे सर्व लोक कालपासून सांगतायत की या जी आरचा कुठलाही या ठिकाणी उपयोग होणार नाही. हा जी आर नसून एक शासनाचं पत्रक आहे आणि हे पत्रक कुठेही हायकोर्टामध्ये टिकणार नाही. याला आपण एका मिनिटामध्ये खराशी काढू शकतो, म्हणजे डिस्क्रॅप करू शकतो. आणि त्यामुळं येणाऱ्या महिन्याभरामध्ये, दीड महिन्यामध्ये तुम्हाला हे परिपत्रक हायकोर्टातून रद्द झालेली दिसेल. कारण हा काळ जे सारखं सारखं हैदराबाद गॅझेट, निजामाचं गॅझेट जे म्हणतात, हा काळ निजामाच्या गॅझेटवर चालणारा नाही, हा काळ भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा आहे. या देशामध्ये हुकुमशाही चालत नाही, या देशामध्ये निजामाचं गॅझेट चालत नाही, या देशामध्ये चालतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि बाबासाहेबांच्या संविधानावर या ठिकाणी हा देश चालतो. त्यामुळं संविधानाने कुठलाही अधिकार दिला नाही की एखादं परिपत्रक काढून एखादी जमात एका जमातीतून दुसऱ्या जमातीमध्ये वर्ग करायचा अधिकार हा संविधानाने दिलेला नाही. अशी कुठलीही तरतूद भारताच्या संविधानामध्ये नाही.
आता तायवाड्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही, मात्र दुसरीकडे छगन भुजबळ म्हणतायत की जे काही उपोषणं चालू आहेत ते देखील हळूहळू आम्ही तीव्र करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात आणि नंतर जशी आझाद मैदानावर मराठा समाजाला परवानगी दिली, जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी दिली, तशीच आम्हाला द्यावी, प मात्र आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही.
परवा दिवशी राज्यभरातील ओबीसींच्या प्रमुख नेत्यांची आणि ओबीसींच्या विविध संघटनांची आमदार भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची बैठक झाली. हा पत्रक हे शासनाचं जे कालचं परिपत्रक आहे हे निघण्याच्या आदल्या दिवशी आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की प्रत्येक गोष्टीला उत्तराला प्रत्युत्तर दिलं पाहिजे, कुठंतरी या गोष्टीला काउंटर केलं पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी राज्यभरामध्ये साखळी उपोषण असतील, राज्यभरामध्ये तालुक्यावरचे रॅली असतील, मिरवणूक असतील, मोर्चे असतील, जिल्ह्यावरचे मोर्चे असतील, विभागावरचे मोर्चे असतील आणि त्यानंतर मुंबईमध्ये होणारा आमचा शिवाजी पार्कला होईल किंवा आझाद मैदानावर होईल, जो काही आमचा एल्गार मोर्चा होईल तो एल्गार मोर्चा असेल, एल्गार सभा असेल, त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि देशभरातला ओबीसी समाज तिथे स्वतःच्या जातीच्या रक्षणासाठी, स्वतःच्या वर्गाच्या रक्षणासाठी येणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही पद्धतीची नासधूस करणार नाहीत, यांच्यासारखं चुकीचं वागणार नाहीत, कुठलाही मुंबईकरांना त्रास होईल असं आम्ही वागणार नाहीत. पण जर त्यांना सरकारने परवानगी दिली तर आम्ही सुद्धा मुंबईमध्ये येणार आहोत. आमची ताकद काय ते आम्ही दाखवून देणार, कारण आम्ही संख्येने जास्त आहोत. ज्याची संख्या जास्त त्याचंच या ठिकाणी चालत असतं संविधानामध्ये आणि या लोकशाहीमध्ये. त्यामुळे आमची संख्या जास्त आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. संविधानिक मार्गाने आमचं आंदोलन तीव्र होणार आहे. आणि ओबीसी काय असतो, साडेचारशे जाती ज्यावेळेस एकत्र येतात, लोहार असेल, कुंभार असेल, हटकर, धनगर, साळी, माळी, कोळी, वंजारी, हे सगळे लोक ज्यावेळेस एकत्र येतात, साडेचारशे जातीचे बैलवाले असतील, मसनजोगी असतील, नागवाले असतील, हे सगळे लोक मायक्रो ओबीसी पासून मोठा ओबीसी पर्यंत हे सगळे लोक एकत्र येतील. त्या दिवशी मुंबईकर आणि महाराष्ट्र पाहतील की ओबीसीची ताकद काय, या पिवळ्या वादळाची ताकद काय. म्हणून भुजबळ साहेब असतील, हाके साहेब असतील, ससानेजी असतील, तायवाडे साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली ओबीसी हा मुंबईमध्ये आता एकत्र येणार आहे आणि यांनी केलेल्या या गोष्टीला आम्ही काउंटर म्हणून आमची एल्गार सभा होणार आहे.
ओके, धन्यवाद. हे होते धनराजजी गुट्टे आणि त्यांनी या दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया जी आर नंतर मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, मुंबई.